तर श्रीषा गेलेली आहे गावाला, म्हणून बघा कोण आली, दुर्गादेवी. दुर्गादेवीने घेतले मणिमाळ. आणि चिक्याचं काय चाललं? चिक्या गप. आणि आज नानाश्री आलेले नाहीत, मग आता आम्हाला वाटलं नाना आले, तर नाना काय आलेलं नाही. मग आता हे आवरून घेतलं पाहिजे. भैया पण त्याच भरोश्यावर थांबला असेल घरी की नाना आले असतील. मग आता हे सगळं आवरून घेतो. आणि हो, महत्त्वाचा विषय की आपण बाजीला आणि ब्रह्माला व्यायाम मागल्या तीन दिवसापूर्वी दिलेला, चालवलेला, तो काही व्हिडिओ शेअर केला नाही, ते आता पुढे शेअर करतो. आणि कमेंट पण भरपूर आले द्या असे की कशाला एवढी पाळली ती, ही केले ती केले. म्हणजे काय विषय आहे, नंदी जरा जरी कमी पडला, कमी पळाला की भरपूर कमेंट लगेच येते द्या. नंदी चांगला छान पळाला की परत छान कमेंट येते द्या. असू दे, हारजीत होत राहते, चालते. आणि ही एवढी पाळली ती म्हणजे ह्याच्यासाठी पाळली ती, कारण की आपल्याला काय वायदी कोणाला द्यायची नाही म्हणून एवढी पाळली ती. तर आपले रायबा शेठ पहिल्यांदाच निघालेत मोठ्या मैदानात, आणि कसं पळतील काय पळतील ही आपल्याला माहितीच नाही, कारण की पल्ला मोठा आहे, चोराडे येते, अंतर जास्त आहे बघ्या, आणि लांबचा प्रवास आहे. शेठ काय करतील उद्या, फक्त आपल्या रायबा शेठला समजून घ्या, उद्या काही येऊ शकते. म्हणजे कसा पळेल आता आम्हाला पण माहीत नाही. मैदान म्हणजे एवढं मोठं मैदान पहिल्यांदाच आम्ही जाणार आहे रायबाला घेऊन. ए रायबा चल बाबा, उद्या खऱ्या अर्थानं मैदानात निघाला आहे आपला रायबा शेठ. रायबा आणि भारत दोघंजण पळवणार आम्ही. भारतभर पायरा केलेला आहे रायबाचा. भैया शेठला फोन लावला पाहिजे. बाई चिक्या बाज्या पुढे जात, आणि बाज्या लवकरच पळेल. बाज्या बारा तारखेला नाहीतर अकरा तारखेला, अकरा तारखेला पण मैदान पडले, बारा तारखेला पण मैदान पडले. अकराला पळेल नाही तर बाराला पळेल बाजी. आणि आपण जे सकाळी बोललो तो नंदी सुलतान, आणि ह्याचा एक पायरा करायचा बाबऱ्या, नाहीतर बाबऱ्या आणि भारत, बाजी आणि सुलतान अशी गाडी पळवायची. अरे बाबरे बाबरे ए बाबरे. आणि शेट उद्या निघाली तर इतके धाकधूक धाकधूक झाल्या, कसं तर वेगळंच वाटतं रायबा उद्या मैदानात निघालाय. आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मैदानात निघाला. ए चिक्या कसं करतोय काय बांग आलो चिक्या बघतोय. चला घेतो आवरून बरोबर. तर उद्या चोराड्या ते मैदान आहे आणि इतकं भारी वाटतंय आज, एक नंबर नियोजन झालं. आपले दीपक शेठ आणि भैया शेठ इथं आले, मला आज वेळ झाला. आज भैया शेठनं सगळं आवरलंय. पहिल्यांदा असं झालं असेल शेडत की भैयानं पहिल्यांदा आवरलंय आज. <laughs> आज फोन कसा काय केला नाही मला? रात्री उशीर झाला असेल.
बैल आता मारायचं तुम्ही आलाय मला
कोण शिव म्हणतेस का शिव?
तो आता मार म्हणजे लईच मारत आहे. पहिला तसा मारत होता नाही तो तर मागं थांबून कोणाला देतोय आपला बाबरे.
रायबा तू तेवढं गोंजरच जाऊ नको कोणाला, हा नाही रे भैया एकदा गाडी चालवतो रायबाची माहिती आहे का?
होय, मी हाक मारली की थांबाय.
नुसतं तू फटक.
ते पर्यंत तेवढं उडकी मारली.
तर विषय राहिला सांगायचा, भारत शेठ आणि रायबा शेठ उद्या येणार आहेत चोराडे मैदानात. तर बघा, पहिल्यांदा आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपली सासर सासर फॅमिलीला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, पहिल्यांदा रायबा घरचा साज पाळणार आहे, पहिल्यांदा रायबा मोठ्या मैदानात येणार आहे.
हो, घरचा साज पळणार. हो,
त्यामुळं समजून घ्या रायबा शेठ काय करेल काय नाही अजून आम्हाला पण माहीत नाही. पाहिजे माहिती आहे का?
काय सांगावं.
कारण पळाला ते इथल्या टाचक्या पाळल्याला पळाला जास्त बाहेर
हो,
मोठ्या पहिल्यांदा पाच ना.
पहिलंच मैदान आहे.
आणि नागठाण्यात एक पाहिला होता, पण ते तवा लय बारकं.
दवा आणि तवा ती जरा उराडीचं रान होतं.
हा
काहीच नाही, पाच सरळ पाहिजे.
आता नर्वस होतं बरं काय, नर्वस होतं माहिती आहे का ते, म्हणजे चेहराच टाकलेला तवा त्यानं.
हा
काय पाशी
आणि आता तुम्हाला कालचा विषय सांगतो, काल ब्रह्माला आम्ही बांधलेलं इथं किंवा काही मी ॲडमिट टाकले, बाबाला काय झालं,
का?
दोघांची हुजत लागली, दोघांची ब्रह्माची आणि ह्याची हुजत म्हणजे अशी की एकमेकाला ती कुठं आपण बघतो की ती ह्याच्यात कर्नाटकात असते झुंजी लावते ती, तशी झुंज लागली दोघांची.
हा हा
मग परत आणि ब्रह्माला सोडला आणि तिकडं बांधला. त्याच्या जागेवर कोण आलेल्या ह्या साहेबांनी खपत नाही.
हम्म.
आणि भारत शेठ बांधली तिथं
हो
बाजी शेठ. आणि हो बाजी सांगायला राहिलं, ही आली लवकर तर ठीक भैया फेरा दे, नाही आली तर मग उद्या देऊया फेरा.
हा हा. तुम्ही नाही फेरायला?
आता निघाली दवाखान्यात, राहू दे
राहू द्या आज त्याला. अजून आहे की उद्या आठ तारीख, प- उद्या मैदान नऊ दहा अकरा अजून लांब आहे.
मग चालतंय. मग काय था मी तासाभरात येणार आहे, परत आणि दवाखान्यात जाणार आहे.
ते राहू दे की परत नाही देऊ की काय, आज नाही दिलं आज दिला पाहिजे असं काही.
हां, मग विषय काय झाला आहे तर काल आमचं असं ठरलं आहे, ह्या साहेबांनी एक फेरा द्यायचा आहे आणि एकच फेरा देणार आहे आणि तो देणार आहे सुलतान बरोबर. आणि जर आला की हाही गाडी सुलतानची आणि बाजीची गाडी पळवायची आहे कुठं ना निवरीत, निवरीत गाडी पळवायची आहे.
निवडील.
मग आज द्यायचा होता फेरा कर, मी निघालो आई साहेबांनी घेऊन दवाखान्यात. आई साहेबांचा फोन यायला लागला आहे. आणि भारत शेटनं काल काय त्याच्या मनात आलं गंडवलं, जाऊ तिकडे, म्हणजे जरा या फरा बाहेर काढलेला त्यामुळं, आणि त्या झेंडा पडला.
हो, नाही त्या मनात नव्हतं काल काय.
आता वैरव बिरव खातोय आत बांधलो ऐकतोय काय अंगाव असा वर पाय ठेवतोय काय?
हो, आता पण नाही नाही, बरं नाही.
तर भारत शेट इथं बांधलाय, बाजी शेट येत आहे, बाबरे येत आहे, या या या, आणि रायबा येत आहे. तर सुलतानवर पायरा काय केला आहे, कारण की सुलतानला ताकद जास्त आहे. समजा बाजीनं जर काय केलं तर सुलतान अडवून तर धरू शकतोय, तसं बाजी ह्याला नील अंतराळीच, कारण याला ताकद जरा कमी आहे.
होय होय होय.
हे आहे जरा साहेब हलक्या अंगा झालं, म्हणून म्हटलं सुलतान बरोबर बघा आता उद्याच्याला फेरा काय दिला तर मी काय शेअर करतो तुमच्यावर, आणि देणारच आहे फेरा देऊनच मग तू मैदानात काढावं. अशा पर्सनल कमेंट पण लय आली द्या, दादा डायरेक्ट बाजीला काढू नका मैदानात, एक एकच फेरा टाका, एका फेऱ्यात आला की सगळा मग हाय असं त्या माइंडमध्येच राहते ना, मग लगेच पळूया.
हम्म.
तर ही नियोजन झाले. ए बाबा शेठ लय दिवसात निघाला मैदानात, कसं वाटतंय? होय, अरे लय लांब निघालाय चोराड्यात. बाळा उद्या तेवढं हे कर.
होय होय.
हा पळ, फक्त पळ, असा पळ की सगळ्यांचं समाधान झालं पाहिजे. चल्या भारी वाटते, लय दिवसात बाबा निघालाय. उद्या मस्तपैकी आजच आंघोळ घाल्या, उद्या गारटल. हा बाहेर काढाय बी वाटते त्याला आत्ता. हे
मग लवकर गेला पाहिजे उद्या.
नाही नाही लवकर गेलो पाहिजे दवाखान्यात, मग बरं झालं आज दवाखान्यात. मी म्हणणार होतो आयला उद्या जाऊया.
होय
अरे बाबा लवकर गेलो पाहिजे, आज पावती टाकली पाहिजे.
होय, आज पोहोचलो.
चला बादशाह निघाला उद्या. आणि तो एक बादशाह भारत. आता किलरचं काय,
जखम आहे अजून नाका
तिला काय इंजेक्शन कवा आणायचं?
करायला जाणार आहे का?
होय आज मोबाईल बघायला जायचं.
येत नाही ना.
तर मोबाईल तर मोबाईल का बघायचा आहे, कारण की आपलं ठरल्याप्रमाणे श्रीषाच्या मम्मीला तिचं एक चॅनल चालू करून द्यायचं आहे. कारण की खरेदी आवड तिला होती आणि त्याच्या कब्जा केला आहे भैया शेटनं, मी रायबानं, सगळ्या आपल्या नंदीनं.
हा.
मग ती मग त्या मला पण एक यूट्यूब चॅनल चालू करून द्या, मग ते सगळं सेटिंग वगैरे लावून द्यायचं. मग ती पण हेच शेअर करणार तिथं आल्याला आपण मैदानात गेल्यावर काय असते परिस्थिती वगैरे वगैरे, तर घरातलं इकडं तिकडं.
हो. हा.
मग ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण एक अजून, कारण की जेव्हा आपण यूट्यूब चॅनल दुसरं चालू करायचं होतं तेव्हा अशा पण कमेंट आलेली की दादा एक लाख तुमचं सबस्क्रायबर झाल्यानंतर दुसरं यूट्यूब चॅनल चालू करा. आता एक लाख होऊन मला वाटतं की तीन चार हजार गेले, एक लाख होऊन तीन चार हजार सबस्क्रायबर झाले तरी आपण अजून चालू केलेलं नाही.
हो.
तर दुसरं यूट्यूब चॅनल आपण चालू केल्यावर तुम्ही असाच सपोर्ट करा आम्हाला, करशील का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरं यूट्यूब चॅनल चालू करूया का हे पण सांगा. आणि यूट्यूब चॅनलचं नाव पण सुचवा आपल्याला काय ठेवायचं, कारण की त्या चॅनलमध्ये बैलगाडीतलं पण असणार, बैलगाडी क्षेत्रातलं पण असणार, घरातलं पण व्हिडिओ असणार, परत बाहेरचं इकडचं कुठे फिराय वगैरे गेलं ती पण व्हिडिओ असणार. त्या ह्यानं नाव सुचवा, कारण की एकाच दोन यूट्यूब चॅनल प्रत्येक जे यूट्यूबर आहेत त्यांचे एकाच दोन यूट्यूब चॅनल असतीलच का, कारण की समजा त्या यूट्यूब चॅनल काय जागा फटका झाला, काही होऊ शकतं, काही होऊ शकतं, तर ते दुसरा ऑप्शन ठेवतील.
हा. हो.
तसं आपण अजून काय ऑप्शन ठेवलेला नाही.
हा. हा.
तर तसं तर तसं काय केलं माहिती आहे का, कारण आपण पूर्णपणे या या आपल्या चॅनलची सेटिंग व्यवस्थित लावले, त्यामुळे एवढं टेन्शन आहे. तरी पण रिस्क कशाला घ्या, म्हणून एक अजून एक यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे. शेट कसं दिसते मग आज वैरण लिमिटमध्ये नाही, आज वैरण जास्त नाही,
होय. हम्म.
पांढरा झाला गेला काही.
होय. पांढरा खडखडीत झाला.
हे शिंग की शिंग मग तिथे मथुरगत होतील.
हम्म हम्म.
हे बाबा तर मथुर शिंग बघितले तरी भ्या वाटते पुढे जायला.
विशेष. चला माझा दूध का रायबा शेठ नावानं रायबा शेठ पांढरं उठा लागलीत. ओ रायबा शेठ, काय नियोजन होते बघून. मग आता ही शेट जवळजवळ मला वाटते चार पाच दिवस झाले व्यायाम नाही, ह्याच चालवून आणतो त्याला आणि बाजीला. भारतला काय चालवत नाही, कारण भारतच्या पायाला जरा लागले ती, त्यांना ती टरपाल काढली पहिलं लागलेलं तिथं आणि सडबीड लागेल म्हणून भारतला चालवायचं नाही. बाजीन ब्रह्मा चालवतो. ह्या साहेबासनी उद्याच्याला, ह्यासनी आज नाही, ह्याला आणि ह्याला लागलं गॅसनी तू
सगळं मी आता दोन सगळं सुटले.
तेच की. चला दीपक शेठ टाप घ्या का बिन टापूच चालू आहे. लोक काही याला भैयाला एक दिवस इतका मारणार आहे मी, बाद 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 नुसता आवाज येणार.
तुमचा मार म्हणजे दादा
हा
मान बघते बाई.
मार लय बेकार मार असतो याला, तर वायच मारलेला नाही मी. ए बाजी भरलाय पण याला धुतला पाहिजे. दीपक शेठ माग तेवढा जरा फिरले हो, बाजीला सांभाळा पाहिजे.
काय झालं? काय पाहिजे?
शांत आहे.
ती काय म्हणते? एस काय म्हणते काय? निघत नाही गाडी बसली
काढ काढ त्याला वी भारतला नाही, भारतला नाही गादी चालवून
बारा दरवाजा नाही
नको राहू दे आणि लागलो बी.
कशाला उघडे बाई बाबा, आणि काय डोक्याला ताप ताट गेल्या खाली. बरं इथं घ्या पाहिजे ना करा. अरे सर चालेल का?
हो ते ते काढ येते त्यामुळे तसं करते.
अहो ते निघणार नाही, कचरा सोडायला लागणार.
काल काढली गाठ लांबवली की काल. रे अरे आता का करतो
शिंगे पण जोळखी त्याला अडकते
सारखा घेतोय अडकून.
अडकते ते कसं ते.
दादा गाडी चावी ठेवा.
हो
तिकडे गेलो रे, इकडं पाहिजे या.
गोधरा गोधरा करा मग.
ठीक आहे. नाही शेठ जरा येतोच काय इकडे नाव वाटते का ते? हा ओके. या काय जाते काल आत पाहिजे का बाहेर? तू का टाकलाय जेवण?
होय.
आज का अजून आवरू हा असं टाक नको काय दोघच
हम्म आवरूनच का. हो. मग लय कसं लय दिवसांना बाहेर काढलं, आल्यापासून लय दिवसात बाहेर असलं.
नाही, परवा चाललं नाही, मैदानात न्यायला नव्हतं एवढं.
हां हां, तरी पण आहे की मैदानाला झालं की चार पाच किती दिवस झालं.
पण कसं जरा मस्ती करायला लागली. चिक्या खाचिल्लात. तर भाजीला घेतला चालवायला. आता चालायचं गडी तयार होत नव्हतं. कसं आहे बाजी, बाजी आपला बाजी आणि चिकू एका सरीत असं चालला बाजी है ना रे? आणि असाच पळाला पाहिजे एका लाईनीत. दीपक शेठ फक्त मागं वळवताना सावध हा. आता आलोय खाली, तर बघा व्यवस्थित. दीपक शेठ कुठून न्यायचं? हा हा हाय असं वळवे की संकट संकट आपण फिरू. हे मी धरलाय आज टाप आवडलेला जास्त. असं बाजी हे बघा चिक्याच पक्ष्यांच्या मागला चिक्के. हे चिक्के होय. शेपटी बघा कशी आहे साहेबांची, गोल जागा वर्तुळ जागा बघा. आहे का? आणि आता गाडीवर बसतोय, काय करतोय माहिती आहे का त्याला, कधी कधी चुकून यायला लागतंय. गाडी बी बसलो आलाच पळत. आणि खाद्याचं पोत आत्ता घेऊन येत होतो तर खाद्याच्या पोत्यावर बसलाय वर. चल म्हटलं बाबा काय आता टॉप काढलं लागला फुस करायला. नाग आहे नाग, कसं आहे नाग तिकडे सर.
कसा आहे नाग? ए आबाजी चालून आलो कसा तापलाय. काय बैल चालवतो ना माणसाला पाय लचकते, त्यासनी काय टापची गरज नाही. चला शेठ. तर आता ब्रह्मास्त्राला घेतलंय. ब्रह्मास्त्र आता तीन राऊंड मारायचं, म्हणजे आपलं परत खाद्य ठेवून पाणी दाखवून मग धुवायचं. तोवर गार पण होती ते. ब्रह्मा माझ्यापेक्षा फास्ट चालते बरं काही, है नाही? माझ्या निवांत लोड घेत नाही तू. पहिला आवाज याचा माहिती आहे का ब्रह्माचा लय असा नाकाचा ते फाक कमी आला. हे बघा ब्रह्मास्त्र. हो चल मागे चल, चल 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 दीपक. कसं आहे गोंडा लय भारी चालतंय घोड्या. मान तेवढी खाली घालू आम्हाला इथं टेन्शन. तुलाच गोळा दिला नाही पहिले स्टार्टला.
त्यानं
भारत बाजी ब्रह्मा राहिलाय कोण रायबा तेवढा राहिलाय. असा बाजी चालला पाहिजे है नाही? गाड्याचा गोंडाचा वर होती लगेच. बा रायबाच असतो तसा. ह्याच्यामुळे आपल्याला तर भरायला लागलं. हे चुकलाय वासा बाहेर होती. हो जाता बेत. हा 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 चालेल बाबा, का खावा वळू माग का जाऊ दे पुढे. हो ब्रह्माचा झाला ब्रह्मास्त्र. एक नाही राऊंड बाळा, ती नाही ती नाही मारत. वर तिकडे आई गेली. खाली चल, खाली खाली वरती पुढे. हम्म, चल चला चला. कधी पळ पळ, आडवा आडवा पलीकडच्या सर तू. हा चल आता गोंडा कर वर. हा कसं पळ. हा मागं वळलं बघा आता साहेबांचं. हाय. चिक्या चल, हे ब्रह्मा चल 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 चल. हो, ब्रह्मा, ब्रह्मा. पडलो असतो. चिकन का मुलं मागण्याच्या आईला. हा. पाय कसा भावाला वडतोय हे बघ, ताण दिला की.